साठे महिला उपाध्यक्ष कल्याण शहर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष व माजी आमदार जगन्नाथअप्पा शिंदे व प्रदेश उपाध्यक्ष मायाताई कटारिया, विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्यास अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली आणि हा क्षण सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली, ज्यामध्ये मान्यवरांनी समाजसेवेच्या या महत्त्वपूर्ण कार्याची महती व्यक्त केली. या प्रसंगी संध्याताई साठे यांनी जनतेशी आपला संवाद दृढ करण्याचा आणि आपल्या विभागात विकासासाठी झटण्याचा दृढ संकल्प व्यक्त केला. या कार्यक्रमाप्रसंगी कल्याण विधानसभा क्षेत्राचे नेतृत्व करणारे विविध मान्यवर, पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी व स्थानिक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे यांचे मार्गदर्शन उपस्थितांना लाभले. त्यांनी आपल्या भाषणात संध्याताई साठे यांच्या कार्याचा गौरव केला व जनसंपर्क कार्यालय हा केवळ संध्या साठे यांच्या जनतेसाठी एक हक्काचे व्यासपीठ ठरेल आणि गरीब गरजूंना इथून मदत होत राहील असे सांगितले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रवादी काँग्रेसच्या ध्येय धोरणांवर विश्वास ठेवणाऱ्या नागरिकांच्या जोमदार समर्थनाने झाली. हा उद्घाटन सोहळा फक्त कार्यालयाचे उद्घाटन नसून समाजासाठीही एक नवी दिशा ठरेल. संध्याताई साठे यांच्या जनसंपर्क कार्यालय हे कार्यालय स्थानिक लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि कल्याण मतदारसंघाच्या विकासाच्या योजनांना गती देण्यासाठी कार्यरत राहील. त्यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य दिले जाईल व राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून नवीन योजना राबविण्याचा प्रयत्न होईल. आलेल्या सर्व मान्यवरांचा संध्याताई व त्यांच्या कुटुंबातर्फे आभार मानण्यात आले. या कार्यक्रमात विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मोहना ब्लॉकचं उद्घाटन इथे जाहीर केलंय, ऑफिसचं उद्घाटन केलंय. तुम्हाला माहिती आहे की लोकसभा निवडणुका झाल्या, आता विधानसभाही पार पडल्या. महायुती प्रचंड मतांनी निवडून आले आणि पुन्हा एकदा आम्हाला कल्याण dombiwali महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा रोवायचा आहे आणि त्याची खऱ्या अर्थाने सुरुवात आज आम्ही कल्याण पश्चिम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ब्लॉकच्या वतीनं अप्रभागामध्ये आज मोहना येथे आपण हे हे पहिल्या ऑफिसचं उद्घाटन करतोय आणि या ऑफिसच्या तर्फे किंवा मधून आम्ही या विभागामध्ये अ प्रभागामध्ये सुमारे दहा महानगरपालिका वॉर्ड येतात. माझ्या अंदाजे अडीच प्रभा प्रभाग घेतील आणि हा एक ब्लॉक आहे. तर यामध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या, महिला कार्यकर्त्या, पुरुष कार्यकर्ते यांना निवडून द्यायचे. त्यामध्ये आमच्या नवतरुण अशा संध्याताई साठे ह्या पण आमच्या संभाव्य अशा नगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणून उमेदवार उमेदवारी आम्ही जाहीर करतोय आणि येत्या महानगरपालिकेच्या याच्यामध्ये यश मिळवण्यासाठी केवळ त्यांना ऑफिस उघडून फायदा नसतो. आपल्याला ह्या सगळ्या अकरा वॉर्डमध्ये आमचे जे वॉर्ड अध्यक्ष आहेत, आमचे प्रभाग अध्यक्ष आहेत, आम्ही ह्याच भागामध्ये आमच्या मायाताई कटारिया या आमच्या ठाणे जिल्ह्याच्या निरीक्षक आहेत, आमच्या प्रदेशच्या पदाधिकारी आहेत, त्या गेले तीस चाळीस वर्ष या विभागामध्ये राहतात. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाने या भागामध्ये आम्ही राष्ट्रवादीचा विजयी झेंडा उभा करू असं आम्हाला वाटतं. नमस्कार.
नमस्कार, मी माया कटारिया, राष्ट्रवादी काँग्रेसची प्रदेशी उपाध्यक्ष आणि कोकण विभाग निरीक्षक. आत्ताच मोहने येथील संध्याताई साठे यांनी आपल्या ऑफिसचं उद्घाटन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ऑफिसचं उद्घाटन केलंय आणि या उद्घाटन प्रसंगी आप्पासाहेब शिंदे, आमचे महाराष्ट्र माजी आमदार तर आहेत, पण कल्याण dombiwali जिल्ह्याचे अध्यक्षही उपस्थित आहेत आणि या भागामध्ये ऑलरेडी राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते भरपूर आहेत, पण त्यांना ऑफिसच्या माध्यमातून योग्य एकत्र करण्यासाठी, योग्यरित्या पुढील काम होण्यासाठी आज ऑफिसचं उद्घाटन झालंय. विशेष आनंद आहे. संध्याताई साठेंना मी शुभेच्छा देईल. त्यांच्या हातनं या विभागातील लोकांचे विविध प्रश्न सुटावेत आणि या ऑफिसच्या माध्यमातून जनसेवाही घडावी आणि त्याबद्दल त्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना वाढवण्याचंही जास्तीत जास्त काम करावं अशीच या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करते. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा. थांबते. जय राष्ट्र.